आपला मेंदू सतत विचारामध्ये असतो, स्ट्रेस असतात, टेन्शन्स असतात. त्याचप्रमाणे जसं आपलं वय वाढेल तसं मेंदूचा आकार बारीक होतो, त्याला ब्रेन ॲट्रोफी असं म्हटलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींमुळं झोप शांत लागत नाही, यालाच आपण Nidranash किंवा खंडित निद्रा असं म्हणतो. तसंच झोप जरी शांत लागली तरी एकदा झोप मोड झाली की परत लवकर झोप लागत नाही. ही प्रमुख आपल्याला काही लक्षणं, काही प्रमुख आजार आपल्याला त्यातनं बघायला मिळतात. तर हे जे आहे, तर याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, छोट्या छोट्या टिप्स, त्या जर आपण वापरल्या त्यातनं नक्कीच आपण निद्रानाशावर मात करू शकतो. त्यात प्रामुख्यानं अश्वगंधेचं जे पावडर असतं, अश्वगंधा पावडर म्हशीच्या दुधामधून नियमितपणे जर घेतलं तर झोप शांत लागते. त्याचप्रमाणे पादाभ्यंग म्हणजे तळपायाला तूप चोळणे याने देखील झोप शांत लागायला मदत होते. आणि नस्यम म्हणजे जे औषधी तूप असेल किंवा एखादं साधं घरचं केलेलं लोण्यापासून काढलेलं तूप असेल, ते झोपताना जर आपण नियमितपणे नाकात जर सोडलं चार चार किंवा आठ आठ थेंब, त्यांना देखील आपल्याला झोप शांत लागायला मदत होते. अर्थात हे सगळं करून जर आपल्याला झोप शांत लागत नसेल तर त्यासाठी आयुर्वेदामध्ये विविध उपचार पद्धती ज्या की आपण आपल्या विश्वगंध आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये करत असतो, त्यात प्रामुख्यानं शिरोधारा, नस्यम, नाकात औषधी तेलाचं नस्य करणं, ना तेल सोडणं, कर्णपूरण, कानामध्ये औषधी सिद्ध तेल सोडणं आणि अभ्यंगम म्हणजे औषधी सिद्ध तेलाने मसाज करणं आणि मेंदू शांत करणारे विविध औषधी वनस्पती असतात, त्याचा आपण आपल्या याच्याकडे वापर करत असतो. त्याचा वापर करून हा निद्रानाशावर आपण पूर्णपणे मात करू शकतो. धन्यवाद.